शिवाजी महाराज की जय!
जय भवानी!
जय शिवाजी!
छत्रपती शिवाजी महाराज की
जय! महायुती सरकारचा
फडणवीस शिंदे अजित पवार फडणवीस शिंदे अजित पवार शिंदे.
कोपरगाव शहरात महाविकास आघाडीच्या वतीने महायुती सरकारला जोडेमारो आंदोलन करत केला निषेध. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी आज संपूर्ण राज्यात महायुती सरकारला जोडेमारो आंदोलन केले जात आहे. त्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या प्रवेशद्वारासमोर महाविकास आघाडीच्या वतीने महायुती सरकारला जोडेमारो आंदोलन करत तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
शिवाजी महाराज की जय!
जय भवानी!
जय शिवाजी!
छत्रपती शिवाजी महाराज की
जय! महायुती सरकारचा
फडणवीस शिंदे अजित पवार फडणवीस शिंदे अजित पवार शिंदे.
यावेळी शिवसेना सहसंपर्क प्रमुख राजेंद्र झावरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाचे प्रवक्ते ॲडव्होकेट संदीप वरपे, काँग्रेस प्रदेश सचिव नितीन शिंदे, शहराध्यक्ष तुषार पोटे, रोनक अजमेर, शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख प्रमोद लबडे, श्रीरंग चांदगुडे, माजी तालुका प्रमुख शिवाजी ठाकरे, शहर प्रमुख सनी बाग, भरत मोरे, कलविंदर दडियाल, युवासेना तालुका प्रमुख विजय गोरडे, उपतालुका प्रमुख कर्णा जावळे, विवेक कुलकर्णी, राजू शेख, गंगाधर रहाणे, कैलास गव्हाणे, कृष्णा अहेर, रवी देवकर, नवनाथ देवकर, बाळासाहेब वाकळे, कालुआप्पा आव्हाड, किरण आव्हाड, धर्मा जावळे, संजय दंडवते, किरण खर्डे, रवी खतले, गिरधर पवार, सोमनाथ भोसले, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे भावेश थोरात, स्वप्नील पवार, गौतम बनसोडे, सुनील वरपे, निखिल थोरात, ऋतुराज काळे, रिंकू मगर, याकूब अत्तार, दिनेश पवार यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे. संपूर्ण हिंदुस्थानचं आराध्य दैवत आहे, आमचा स्वाभिमान, आमचा अभिमान आहे, आमची अस्मिता आहे. आणि त्यांच्या बाबतीत जर असं घडत असलं, सरकार ज्याचे जो प्रमुख असतो ते त्याची सगळी जबाबदारी असते. लाडक्या बहीण योजनेचं जसं हे क्रेडिट घेतात, तसं या पुतळ्यात भ्रष्टाचार केला आणि आमच्या नालायकपणामुळे हा पुतळा पडला, याचं क्रेडिट हे का घेत नाही? आमच्या चुकामुळे हे मान्य केलं पाहिजे, नुसती माफी मागून नाही चालत. आता समजा एकनाथ शिंदेच्या दोन मुस्कडीत ठेवून दिल्या आणि मी म्हणलो आता माफ करा मला, चालेल का? हां, तसं या आरामखोरांनी महाराजांच्या बाबतीत केलं. तर त्याच्या कोण आहे त्याचा तो पार्टनर, त्याला हे दिलं पुतळ्याचं काम, त्यांनी अतिशय चुका करून ठेवल्या त्याच्यात, ते काही क्वालिटीचं काम झालं नाही, त्याच्यामुळे हा पुतळा पडला. आता तो केसरकर म्हणतो काही वाई चांगलं होण्यासाठी वाईट होतं, आम्ही आता शंभर फूट पुतळा उभारू, दीडशे फूट. अरे जे जो बूंद से गई वो हौद से नाही आती. तुम्ही आता किती लोटांगण घ्या महाराष्ट्राची जनते पुढं, काही करा, तुम्ही महाराजांचा अपमान केलेला आहे, महाराजांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार केलेला आहे, जिथं खायला नाही पाहिजे तिथं खाल्लेलं आहे तुम्ही. त्याच्यामुळे महाराष्ट्राची जनता तुम्हाला माफ करणार नाही. आणि सगळ्यांच्या भावनेचं आहे, याच्यात राजकारणच नाही मुळात, कारण हा शिवाजी महाराज आणि आमच्या अस्मती अस्मितेचा प्रश्न आहे. शिवाजी महाराज नसते तर हा महाराष्ट्र काय एकनाथ शिंदेला सुद्धा पाहायला नसता भेटला, तो दुसराच कुठतरी शिपाईगिरी करीत बसला असता. पण शिवाजी महाराजांमुळे आज त्याला मुख्य आणि सगळ्यात महत्त्वाचं, शिवाजी महाराजांची शपथ घेऊन भाडव्यांनी त्या जरांग्याला सुद्धा बसवलं नाही. हां, याची लायकी आहे का शिवाजी महाराजांचं नाव घ्यायची? हा खरा बा बाजी घोरपडेचा वंशज दिसतो आम्हाला. त्याच्यामुळे शिवाजी महाराजांचं नाव एकनाथ शिंदे किंवा फडणवीसला तर नाहीच नाही आहे, पण अजित पवार सारखा माणूस सुद्धा त्यांच्याबरोबर आहे, याचा आम्हाला वाईट वाटतं. त्याच्यामुळे जेवढा निषेध करावा तेवढा थोडा आहे. आणि जर खरंच या पंतप्रधानाला, या मुख्यमंत्र्याला, अजित पवारला आणि फडणवीसला थोडीफार जरी लाज असेल तरी त्यांनी जर आता याचं हे प्रायश्चित्त करायचं ठरवलं तर आमची अशी इच्छा आहे सगळ्या शिवप्रेमींची का त्या ह्या महाराष्ट्र शासनाने तिथं जिथं हा पुतळ्याचं विटंबना झालेली आहे तिथं स्टॅच्यू ऑफ युनिटीपेक्षाही स्टॅच्यू ऑफ हिंदुस्तान असा पुतळा शिवाजी महाराजांचा उभारला पाहिजे, त्याच्यापेक्षा भव्य दिव्य पुतळा त्यांनी उभारला पाहिजे, ही आमच्या सगळ्या शिवप्रेमींची भावना आहे. एवढं बोलून थांबतो. जेवढा जाहीर निषेध करावा ते आमच्या जोडे मारायच्या सुद्धा लायकीचे नाही आहे तिघं, परंतु तरी आता नाविलाज म्हणून आंदोलन म्हणून त्यांना जोडे मारो आंदोलन केलेलं आहे, नाही तर खरोखर त्या नारायण राणे आणि या तिघांना जोडे मारले पाहिजे असं आमचं मत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मालवण येथे सर्वांचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवरायांचा पुतळा महायुती सरकारच्या भ्रष्टाचारामुळे आणि अक्षम्य दुर्लक्षामुळे त्या ठिकाणी कोसळला. त्याच्या निषेधार्थ समस्त महाराष्ट्रामध्ये मागच्या आठवड्यापासून आपण सगळेच आंदोलन करतोय. समस्त महाराष्ट्राच्या नाही देशाच्या शिवभक्तांच्या नागरिकांच्या भावना त्या ठिकाणी या महायुती सरकारने पायदळी तुडवल्या. आत्तापर्यंत यांनी जे पण काम केलं त्याच्यामध्ये यांनी आपल्याला भ्रष्टाचार कसा करता येईल याचीच संधी यांच्या लोकांनी त्या ठिकाणी शोधली. दोनशे छत्तीस कोटी रुपये खर्च करून जो पुतळा झाला तो सदोष होता. ज्या व्यक्तीने दीड दीड फुटाचे तीन पुतळे त्याच्या आयुष्यात बनवले अशा आपटे नावाच्या माणसाला यांनी यांचे लागेबांधे असल्यामुळे त्या ठिकाणी पुतळा उभारणीचं काम दिलं. पुतळा उभारल्यानंतर समस्त महाराष्ट्राला वेदना होत असताना यांच्यातल्या काही नालायक मंत्री असतील त्यांनी अतिशय चुकीची चिथावणीखोर त्या ठिकाणी वक्तव्य केली. केसरकर नावाचा व्यक्ती म्हटला की पुतळा पडला याच्यातून चांगलंच होईल, एक चांगलीच घटना आहे, आता आम्ही शंभर फुटी पुतळा उभारू.
त्यानंतर पुन्हा त्यांनी वक्तव्य केलं की महाराजांचीच इच्छा असावी की हा पुतळा पडावा. यांना खरं आज आम्ही प्रतिकात्मक जोडे मारो आंदोलन करतोय, तर खरं तर यांना महाराष्ट्रातली जनता येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा खेटरांनी त्या ठिकाणी मारणार आहे. मुख्यमंत्र्यासारखा माणूस म्हणतो ताशी पंचेचाळीस वेगाने वारं वाहत होतं. ताशी पंचेचाळीस वेगाने वारं वाहत असताना कोकणातल्या नारळाच्या झाडाचं नारळ सुद्धा खाली पडत नाही. म्हणजे अशा पद्धतीने ते केलं. महाविकास आघाडीचे नेते मग जयंत पाटील साहेब असतील, आदित्य साहेब ठाकरे असतील आणि समस्त पदाधिकारी जेव्हा त्या ठिकाणी पाहणी करायला गेले, नारायण राणे आणि त्यांचा मुलगा तो आमदार राणे हे त्यांना आडवे आले आणि अकारण त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तणाव निर्माण होईल अशी त्यांनी परिस्थिती निर्माण केली. महाराष्ट्र बंद पुकारला. सदावर्ते नावाचा देवेंद्र फडणवीसचा हस्तक त्या ठिकाणी कोर्टात गेला आणि बंदला हायकोर्टातून त्यांनी त्या ठिकाणी परवानगी नाकारली. आमच्या सगळ्या नेत्यांनी आदेश दिले, आम्ही संविधान मानणारे, न्याय देवतेला मानणारी लोक असल्यामुळे आम्ही तो बंद त्या ठिकाणी मागे घेतला. आज शरद पवार साहेब, उद्धव साहेब ठाकरे, नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यात महाविकास आघाडीचं आंदोलन होत असताना मुंबईमध्ये सुद्धा आंदोलनाला या नालायक सरकारने त्या ठिकाणी परवानगी नाकारली होती. पण पोलीस प्रशासनाने मोठ्या मनाने ती परवानगी दिली आणि आज मोर्चा त्या ठिकाणी मुंबईमध्ये होतोय. म्हणून प्रशासन, सरकार, पोलीस या बळाचा वापर करायचा आणि जनभावनेच्या आंदोलनाला सुद्धा परवानगी नाकारायची असा नवीन प्रकार या महाराष्ट्रामध्ये चालू झाला आहे. आम्ही सगळे महाविकास आघाडीचे पदाधिकारी या ठिकाणी त्याचा निषेध करतो. आज जोडे मारून आम्ही प्रतिकात्मक आंदोलन केलेलं आहे, पण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रातली जनता यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जनताच यांची खेटरांनी पूजा करील याचा आम्हाला त्या ठिकाणी विश्वास आहे. पुन्हा एकदा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने, महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांच्या वतीने या ठिकाणी या घटनेचा निषेध करतो आणि या सरकारला जनता धडावल्या धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
अनधिकृत असावा, कारण की त्याला फक्त सहा फुटाचीच मंजुरी होती आणि जरी मुख्य पंतप्रधानांनी त्याचं उद्घाटन केलं आणि अनधिकृत पुतळ्याचं उद्घाटन केल्यानंतर जी काय हानी झाली महाराष्ट्रात पहिल्यांदा झाली किंवा देशामध्ये नाही अख्ख्या जगात पहिल्यांदा झाली. व्हिएतनाममधले सुद्धा पुतळे आजही धडाडीने उभे आहेत. असे स्मारकांची किती काळजी घेतली पाहिजे. आणि मला एकच चिंता अशी वाटते का एकनाथ शिंदे साहेबांनी जे म्हणजे राजकारण शिवाजी महाराजांच्या नावाने करायचं तर पहिल्या एका मिनिटातच त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता. आणि अजून देवेंद्र फडणवीसांनी तोंड सुद्धा उघडलेलं नाही याबाबत, माफी सुद्धा मागितलेली नाही जनतेची. अजितदादांनी थोडीशी मागितली, आम्ही त्यांना फक्त म्हणजे त्यांचं कौतुक करत नाही, परंतु ती फार उशिरा मागितली.
देवेंद्र फडणवीसांना थोडीशी जनाची नाही तर मनाची तरी लाज वाटली पाहिजे. हिंदुत्वाचा ते नारा म्हणतात. शिवाजी महाराजांनी आजपर्यंत हिंदुत्वासाठी जे काय आज चारशे वर्षापूर्वीपासून जो लढा दिलेला आहे की आम्हाला त्याच्यापासून स्फूर्ती मिळते हिंदू हिंदू राष्ट्राच्या बाबतची. तर देवेंद्र फड फडणवीस फक्त राजकारणाच्याच पाठीमागे राहिलेले, त्यांना फक्त लाडकी लेक फोडातोडी एवढंच फक्त त्यांना कळतं. मला त्यांना हां पुतळा को कोसळलेला आहे. आता हे थोड्याच दिवसात हे सरकार सुद्धा कोसळणार आहे. लोकांच्या जनतेच्या भावनेची यांनी कदर केलेली नाही. म्हणून मी या आपल्या माध्यमातून एकच विनंती करतो, हे सरकार संधी साधू आहे, फक्त यांना सरकार पाहिजे, खुर्ची पाहिजे, राज्य पाहिजे. आणि मी या घटनेचा तीव्र निषेध निषेध करतो. आणि हे जोडे आंदोलन जे आम्ही अख्ख्या महाराष्ट्रात घेतलेलं आहे महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही आमचं पूर्णपणे आम्ही इथं राबव राबवतोय. आणि आम्ही संपूर्ण एक काँग्रेस एक घटक म्हणून या जोडे आंदोलनाचं मी समर्थन करतो.
संपूर्ण विश्वाचे आराध्य दैवत आमच्या महाराष्ट्रातल्याच नव्हे तर संपूर्ण संपूर्ण देशाच्या प्रत्येक व्यक्तीच्या जन्मलेल्या प्रेरणास्त्रोत, हिंदुत्वाचे एक मोठं प्रेरणास्त्रोतच म्हणतोय आपण, आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज का ज्या राजाने या संपूर्ण देशालाच नाही तर प्रत्येकाला जीवनाचा मोठा मार्ग सांगितला, ज्या देशाच्या प्रत्येक घटकाला त्या राजाचं नाव घेतल्याशिवाय जगताच येणार नाही. आणि हे हरामखोर महायुतीचं सरकार हे जर राजकारण करतंय, या प्रत्येकाने छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊनच मतं मागितलेली आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना जर तुम्ही दैवत समजतात, त्यांचे नाव घेऊन त्यांचं तुम्ही मतं मागतात, तुम्ही सत्ता भोगतात. आणि मग हा दुर्दैव जो कळवणला घटना घडली, सर्वात अतिशय महाराष्ट्राच्या अस्मितेला कलंक लावणारी ही घटना आहे. आणि जे आपल्या देशाचे पंतप्रधान आहे आदरणीय मोदी साहेब, का यांना माहीत नव्हतं का याला सहा फुटाच्या पुढची परवानगी नाही म्हणून, आणि ते अशा परवानगी नसलेल्या अनाधिकृत पुतळ्याचं उद्घाटन करतात. याचा अर्थ सत्तेसाठी काय काय हे लोक करतात. आम्हाला तर खंत अशी आहे, आम्हाला खंत अशी आहे का या देशामध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चरचे कामं चालू आहेत, महाराष्ट्रामध्ये चालू आहेत, इंग्रजांनी जे पुलं बांधली, आमच्याकडे गोदावरी नदीवर एक पूल होता इंग्रजांच्या काळात, अजूनही पत्रिका याचं दीडशे वर्ष आयुष्य आहे. मग हे जे कन्स्ट्रक्शनचे कामं चालू आहेत याचं आयुष्य कोण सांगणार आहेत? छत्रपती जी अस्मिता आहे त्यांचा पुतळा जर सात आठ महिन्यामध्ये इतक्या हवेने जर पडत असेल तर मग हे जे कन्स्ट्रक्शनचे कामं चालू याचं आयुष्य कोण सांगणार आहेत? म्हणजे शंभर टक्के शंभर टक्के भ्रष्टाचार करणारे हे सरकार दोन दोन पाच पाच वर्ष प्रत्येक सत्ता कशी याच्याकरता जुमला करून सत्ताची रात मस्तीने सत्ता.
सरकारचा आज या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी जोडे मारो आंदोलन करून निषेध तर केलेलाच आहे, परंतु प्रत्येकाने चिंतन केलं पाहिजे. जे राजकारणात मंडळी आहे, राजकारण करून छत्रपतींना दैवत मानून तुम्ही जर मतं मागत असणार तर माझी सर्वांना विनंती आहे, आम्ही तर आव्हान करतो या महायुतीच्या सरकारला, आरामखोरांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आणि जय भवानी जय शिवाजी म्हणून इथून पुढं भविष्यामध्ये कोणत्याही महाराष्ट्रातल्या कोणत्याही व्यक्तीसमोर तुम्ही भीक मागू नका मतांची, एवढंच त्यांना आव्हान करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये एक संतापाची लाट निर्माण झालेली आहे. आता संतापाची लाट निर्माण होण्याचं कारण काय, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं जे स्मारक त्या ठिकाणी उभं केलं, ते उभं केल्यानंतर आठच दिवसात शिवसेनेचे आमदार सन्माननीय विनायकजी राऊत यांनी लोकसभेमध्ये प्रश्न मांडला की आठ दिवसानंतरच लोकसभेमध्ये सर्वोच्च सभागृहामध्ये प्रश्न मांडला का त्याचे बुरुज ढसळू राहिले, म्हणजे उभं केलं त्याच्या आठ दिवसानंतरच त्याचे बुरुज ढसळायला लागले होते. कारण आता हा जो शिंदे फडणवीस आहे, हे जे गद्दारांचं सरकार या ठिकाणी आलेले, हे टक्केवारीचं सरकार आहे. म्हणजे समजा उदाहरणार्थ दोनशे कोटीचं टेंडर ज्याला दिलं, वर्क ऑर्डर दिल्यावर त्याला पन्नास टक्के ॲडव्हान्स द्यायचा, त्या पन्नास टक्के ॲडव्हान्स म्हणून पंचवीस टक्के कमिशन काढायचं, हे दलालीचे धंदे शिंदे फडणवीस सरकारचे आहे. आणि म्हणून अतिशय नालायक अशा पद्धतीचं सरकार आहे. आज जनतेमध्ये सवंग लोकप्रियता मिळवण्याचं यांचं काम चालू आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान हा स्वाभिमानी महाराष्ट्र कधी कदापि सहन करणार नाही. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी त्या दिवशी बोलताना सांगितलं की हिंदू धर्मामध्ये नऊ अवतारांचं वर्णन आहे, दहावा अवतार कलंकीचा आहे. जे नऊ अवतार याच्या पूर्वी होऊन गेले, दहावा अवतार कलंकी जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतलेला आहे, कारण त्याचं वर्णन घोड्यावर घोड्यावर स्वार असं वर्णन आलेलं आहे. आणि म्हणून आता भविष्यकाळात घोड्यावर स्वार होऊन कोणी राज्य करणार नाही. ते जे स्वराज्य निर्माण केलं ते छत्रपती शिवाजी महाराज कलंकीचाच अवतार आहे. आणि या भूमीवर जो हा पापी लोकांचा भार झालेला आहे, यांचं निश्चितपणाने या ठिकाणचं यांचं निर्मूलन करण्याचं काम, यांना या ठिकाणी मातीत गाडण्याचं काम या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची माती करेल. परत एकदा या जोडो मारो आंदोलनाच्या आजच्या या दिवशी निमित्ताने महाराष्ट्र शासनाचा तीव्र शब्दात मी या ठिकाणी निषेध करतो. महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं, त्याबद्दल या ठिकाणी सर्व आमचे जे पदाधिकारी उपस्थित राहिले त्यांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराजचं आंदोलन केलेलं आहे, कारण की शिवाजी महाराजांचा पुतळा अत्यंत वाईट असं परिस्थितीमध्ये त्यांची अवहेलना झाली आणि ज्यांनी बनवला, जे भ्रष्टाचारी लोक आहे त्याच्यामध्ये सामील, त्याची चौकशी झाली पाहिजे.
किती वेळा
आणि कारण की शिवाजी महाराजांचा पुतळा आजपर्यंत लाखो पुतळे झालेले, परंतु एक पुतळा आजपर्यंत कुठं खराब झालेला नाही. आणि अशा परिस्थिती आठ महिन्यामध्ये हे उद्योग करतात. करायचं असेल तर चांगलं करायला पाहिजे होतं. आणि आज देशाची आज मान खाली गेली आणि आज शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, ही फार खेदाची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये आपण मुस्लिम समाजामध्ये आणि पूर्ण देशामध्ये सगळ्या शिवाजी महाराजांनी एकत्र सगळे लोक ठेवले आणि असं असताना यांना थोडी लाज वाटायला पाहिजे. काय हे हे जे केलं कृत्य आणि जे कोण आहे तो राणे फिणे सगळे काय जे हा आपटे पिपटे आणि यांना काय यांचे काय योगदान आहे का? कोणते यांचे स्वतंत्र सैनिकमध्ये हे उभे होते, सत्तर सालचा हिशोब मागतात आणि यांनी आठ महिन्यामध्ये सगळं वाटोळं केलं आणि काय मागतात? आणि सगळ्या देशामध्ये बनावटीचं सरकार, असं बोगस सरकार तर आत्तापर्यंत मी पन्नास वर्षात साठ वर्षात पाहिलं नाही. जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करायचा आणि कुठंतरी दंगली घडायचा हा कारस्थान त्यांच्यामध्ये आहे. आणि मी ते पाहिलं एकंदरीत ज्या माणसाने चाळीस हजारची ताडपत्री तिथं त्या शिवाजी महाराजाच्यामध्ये गाठली, त्यांनी सांगितलं वारा बिरा काही जास्त नव्हतं, काही नव्हतं, ते बनवलं हे सगळं चुकीचं बनवलेलं आहे. त्यांचं स्वतः त्यांचं स्टेटमेंट आलेलं आहे. असं असताना आम्ही सगळे कोपरगावातले सगळे निषेध करतो आणि थांबतो.
आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली मालवणमध्ये, त्या संदर्भामध्ये सबंध महाराष्ट्रभर शिवप्रेमी जनता रस्त्यावर आलेली आहे. त्या युती सरकारनं जी माती खाल्लेली आहे, ज्या ज्या जे जे कराल जिथं हात लावाल तिथं माती झालेली आहे यांची. आणि छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राची अस्मिता आणि त्या ठिकाणी अत्यंत अल्पावधीत दर्जेहीन काम केलं आणि त्या ठिकाणी महाराजांचा पुतळा कोसळला. या ठिकाणी जे शिवप्रेमी जनतेने जे मत मांडलं, ताशी पंचेचाळीस वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यानं जर झाडावरचा नारळ पडत नाही तर पुतळा पडला कसा? कारण त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होता. आणि या निमित्तानं महाआघाडीच्या वतीनं आज या ठिकाणी जोडे मारो आंदोलन केलं. मी तर असं म्हणतो, आमच्या पायातील जोडे हे पवित्र आहे, त्या जोड्यांचा सुद्धा अपमान होतोय. या राण्यांचे ते नालायक तीन दोन मुलं आणि बाप ज्या पद्धतीनं महाराजांच्या आंदोलनाला जो विरोध करतात त्यांचाही निषेध करावा तेवढा थोडा आहे. हेच या क्षणी बोलतो आणि थांबतो. जय.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्या महाराजांच्या नावाने आपण गेले चार वर्षापासून चा चारशे वर्षापासून घोष घोषणा देतोय, अशा महाराजांचा पुतळा आत्तापर्यंत कुठल्याच राज्यात कुठल्याच देशात पडलेला नाहीये. पण महाराष्ट्रामध्ये ज्यांनी ह्या मराठा समाज असेल किंवा हा महाराष्ट्र उभा केलेला आहे, अशा महाराजांचा पुतळा आपल्या महाराष्ट्रात पडतो, ही फार दुर्दैवी घटना आहे. आणि त्या घटनेच्या निमित्ताने आज आम्ही सर्व महाविकास आघाडीतर्फे या शासनाला, या महायुती सरकारला जोडे मारो आंदोलन हे आज इथं केलेलं आहे. आणि गेल्या आठ चार पाच दिवसापासून हे प्रत्येक गावामध्ये हा निषेध केला जातोय, जोडे मारो आंदोलन केलं जातंय. तर या शासनाला याची थोडीफार लाज वाटली पाहिजे की महाराजांचा पुतळा पडणं ही एवढी दुःखदायी घटना आहे, एवढी प्रत्येकाच्या मनाला भिडलेली गोष्ट आहे की याच्यातून लोकांच्या डोक्यात एकच आहे की जसा महाराजांचा पुतळा यांनी पाडला त्याच्यापेक्षा वाईट कंडिशनमध्ये हे सरकार या येणाऱ्या लोकसभे विधानसभेमध्ये पडणार आहे, याची कुठलीही प्रकारची शंका नाही. त्यांना लाडकी बहीण देऊ द्या, त्यांना लाडका दाजी देऊ द्या, त्यांना काही पण देऊ द्या, पण जनतेच्या डोक्यात एकच आहे की जो महाराष्ट्राला ज्यांनी घडवलेला आहे त्यांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करतो, त्यांच्या सगळ्या गोष्टीत भ्रष्टाचार करून राजकारण करायचं, त्याच्यातून पैसे कमवायचे आणि लाडक्या बहिणीसारख्या गोष्टीला ते वाटायचे, हे कुठल्याही जनतेला मान्य नाही, कुठल्याही लोकांना ही गोष्ट मान्य नाही आहे. जे आपले याचे हे वनमंत्री होते मागं सुधीर सुधीर मुनगंटीवार, जिथं महाराष्ट्राचा पुतळा तुम्हाला बांधता येत नाही, तो पुतळ्याचं संरक्षण करता येत नाही, तिथं तुम्ही परदेशामधून वाघनखी आणायला निघाले. अरे ते परदेशातले वाघनखी तिथं सुरक्षित आहे, तुमच्याकडे आल्यावरती कधी चोरी झाली याची पण आम्हाला गॅरंटी नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही इथले जे आहे इथलं आहे ते इथं सांभाळा, इथलं व्यवस्थित ठेवा. तुम्ही आता अटल सेतू बांधला, अकरा महिने झाले अटल सेतू बांधून, त्या अटल सेतूला एवढे मोठमोठे तडे पडलेले आहे. तुम्ही संसद भवन बांधलं, अख्खं संसद भवन गळतं, त्याच्यात पाणी घुसतं. अशा किती राम मंदिर बांधलं, राम मंदिर गळतं. तुम्ही करता काय? सरकार फोडून तोडून सरकार आणायचं, भ्रष्टाचार करायचा, त्याच्यातले पैसे काढायचे, ते पैसे लोकांना चुत्या बनवायसाठी ते वापरायचे, ह्या गोष्टी. आणि सगळ्यात वाईट गोष्ट एक वाटते की जो महाराष्ट्राचा जी बीजेपी त्याला नेता समजती त्या देवेंद्र फडणवीसला, त्याचं फक्त एकच काम आहे, पक्ष फोडणे, सत्ता मिळवणे, भ्रष्टाचार करणे, कारण ते त्याच्या रक्तात आहे. ज्यावेळेस त्याची आई नागपूर महानगरपालिकेची होती त्यावेळेस तिनं डाळीत घोटाळा केलेला होता, तर त्याच्या ते रक्तात भिडलेले घोटाळा प्रकरण. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसने आतापर्यंत महाराजांचा पुतळा पडल्याची माफी मागितली नाही, तर जाती धर्मात तेढ निर्माण करणे, महाराजांच्या पुतळ्याची एवढा नालायक आणि एवढा निर्दय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महाराष्ट्रातल्या जनतेने आतापर्यंत कुठेही बघितलेलं नाहीये. तर या तिघांनी पण वैयक्तिक जबाबदारी समजून स्वतःचे राजीनामे द्यावे आणि इलेक्शन लवकर घेऊन मग जनतेत यावे की त्यांनी काय काय केले हे जनता त्यांना सांगेल. जय हिंद, जय.